सांगवी प्रभागाचा सर्वांगीण विकास करणे हाच आपला ध्यास आहे. या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी कोणताही निधी कमी पडणार नाही, असे वक्तव्य शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी केले. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या निधीतून सांगवी प्रभागात चार कोटीच्या कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा थाटात पार पडला. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. यावेळी आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. कार्यक्रमाला अध्यक्ष गणपतगिरी महाराज यासह संपर्क प्रमुख दर्शनसिंह सिद्धू, जिल्हा प्रमुख गंगाधर बडुरे, जिल्हाप्रमुख उमेश मुंडे, शहर प्रमुख तथा कार्यक्रमाचे संयोजक श्याम कोकाटे, जिल्हाप्रमुख मंगेश कदम, महिला जिल्हा प्रमुख अपर्णा नेरलकर, संदीपसिंह गाडीवाले, माजी नगरसेविका करुणाताई कोकाटे, उपजिल्हाप्रमुख राजेश चव्हाण यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सांगवी गावातील सीसी रोड, टीन शेड, नाली यासह इतर भागातील कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. आगामी काळात नांदेड महानगरपालिकेत शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, असे आवाहन आमदार बालाजी कल्याणकर यांनी जनतेला केले.
आज प्रभाग क्रमांक तीन या प्रभाग क्रमांक तीनमध्ये आज सांगवी येथे या परिसरातील चार कोटीचं लोकार्पण सोहळा तसेच रस्त्याचे काही भूमिपूजन असा लोकार्पण सोहळा उपस्थित केला. या गावामध्ये बरेच दिवसापासून रखडलेले काही कामं होते. तीस चाळीस वर्षापासून हे गाव एका पूर्ण जुनं गाव असल्यामुळं या सांगवीमध्ये बरेच काही अंतर्गत रस्ते राहिले ते आणि मुख्य रस्ते काही होते. त्या भागामधले आपण मागच्या आमदारकी पाच मागच्या काळामध्ये काही थोडे कामं घेतलेले आहेत, या काळातसुद्धा कामं काही भूमिपूजन या काळात घेतलेले आहेत. तसेच या हनुमान मंदिर हनुमान मंदिरमध्ये सभागृहाचं टीन शेड या लोकांचे लग्न होण्यासाठी, लोकांचे कार्यक्रम होण्यासाठी, लोकांचा खर्च वाचण्यासाठी मंगल कार्यालयाचा त्या निमित्ताने इथं टीन शेड मोठं सभागृह आपण उभारलेले आहे की असं टीन शेड आहे की पाच हजार लोकसंख्या लग्न करू शकतो, पाच हजार लोक लोक लोकसंख्येचं. त्या निमित्ताने चांगले चांगले रस्तेसुद्धा घेतलेत. मुख्य रस्ता स्मशानभूमीला जाणारा रस्ता बरेच दिवसापासून पेंडिंग होता. मी जर नगरसेवक होतो, मी लहानपणापासून या गावाचं माझं नातं आहे, या गावामध्ये माझी जमीन आहे. त्या तेव्हापासून मी लहानपणापासून माझा एकच विचार होता की या सांगवी भागाला जे विकास सुद्धा विकास करण्यासाठी मला यांनी स संधी दिली आणि या भागाचा मी विकास करू शकलो. या निमित्ताने सगळ्याचं मी आभार मानतो की व्ही आर काही आहेत आपले गाव, मूळ गावात सुद्धा व्ही आरचं आपण येणाऱ्या काळात निधी टाकणार आहे. बाकी काही जनतेच्या मागण्या आहेत ते सुद्धा मी प्रे काम करण्याचा प्रयत्न करणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि आजचे जे कार्यक्रम खूप चांगला आयोजित केलेला आहे, श्याम कोकाटे तसेच आमचे नगरसेवक या भागाचे संदीप गाडीवाले या भागाचे तसेच इतर काही सर्व कार्य सगळ्यांनी उपस्थित लावले, त्याच्याबद्दल सगळ्याचं मी आभार मानतो, स्वागत करतो. या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आज आमच्या प्रभ प्रभागामध्ये सांगवी प्रभागामध्ये चार कोटी रुपयाच्या लोकार्पण व भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या म्हणजे याचा उद्घा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. आदरणीय कार्यसम्राट आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झालेला आहे. येणाऱ्या काळातही साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सांगवी प्रभागात अजून बरीच कामं शिल्लक आहेत. प्र त्या शिल्लक कामाला देखील आमदार साहेब निधी उपलब्ध करून देतील अशी त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व सर्व प्रभागातील नागरिक त्याचबरोबर या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे, त्यांचे देखील आभार मानतो.
माननीय पंडितराव कोकाटे, रमेश पवार यांचा सन्मान आपण या ठिकाणी करावा, त्यामध्ये आपण सहभागी व्हावं. भारतराव कोकाटे यांना विनंती आहे की आपण समोर येऊन त्यांचा सन्मान आपल्याला विनंती करतोय की आपण या ठिकाणी राजूभाऊंचा.